क्रिकेटच्या स्टेडियममध्ये कसा क्रिकेट पब्लिकचा आवाज येत आहे. पब्लिक किती इंटरेस्टिंग क्रिकेट बघत आहे आणि त्यांना खूप क्रिकेट बघण्यात आनंद झाला आहे. क्रिकेट खूप इंटरेस्टिंग आले. त्यांचे आवडते ऋतुराज आले आहे. त्या ऋतुराजला बघण्यासाठी ते किती ऋतुराजला मोठ्याने आवाज देत आहे. ऋतुराज, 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 आमच्याकडे एकदा तरी बघा. आणि नंतर पुढे जाऊन वेदांतचा तिथे डान्स चालू झालाय. या गाण्यावर नाचो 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 हे गाणं चालू झालं की वेदांत डान्स करायला लागला आणि त्याच्या मित्राला पण सांगायला लागला की डान्स कर माझ्या संगे. त्याला खूप भूक लागली म्हणून तो मग आंटीला म्हणला, मला जेवण चारा. मग तो खाता खाता डान्स करत आहे. त्याला वाटले की पप्पा फोटो काढत आहे की पप्पा जवळ गेला आणि पप्पाला पोज दिली की माझा पण फोटो काढा. पण त्याला माहितीच नाही पप्पा फोटो काढत नाही. तो अंकलला दाखवत आहे की मोबाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम मिस्टेक झाली आहे म्हणून. मग त्या मूड सॅड झाला. मग परत तो माघारी आला आणि परत त्यांनी डान्स करायला सुरुवात केली आणि डान्स करत बसला आणि परत त्याला आनंद वाटला. परत तो थकला. बस. व्हिडिओ आला तर लाईक आणि सबस्क्राईब.